राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम मराठी पॉडकास्ट मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा आपला व्यवसाय आपला उद्योग लाखो लोकांपर्यंत पोहोचवा रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम रत्नाकर अवसेकर मराठी पॉडकास्ट मध्ये सामील व्हा पॉडकास्ट कार्यक्रमात घेणार तब्बल एक तासाची मुलाखत रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलचा उपक्रम सहभागी व्हा व्यवसाय वाढवा संपर्क करा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नाईन एट नाईन झिरो थ्री नाईन एट सेवन एट एट महाराष्ट्रामध्ये बोलून भाऊ लातूर ग्रामीण ची जागा ही भारतीय जनता पक्षाची होऊ शकत नाही इथं काही विषय नाही इथं धीरज देशमुख निवडून यावा अशी चर्चा शेवटपर्यंत होती बरोबर आपण ज्यावेळेस प्रचाराला गावोगाव फिरत होतो माझ्यावरील होते माझे सगळे सहकारी होते ज्या ज्या गावात मी गेलो त्या गावामध्ये माझ्या माता भगिनीची जी उपस्थिती होती आणि माझ्या बहिणींचा जो आशीर्वाद माझ्या डोक्यावर होता ते मला खात्री देत होता की यावेळेस रमेश आप्पा तू आमदार होणार आहेस म्हणजे होणार आहेस कारण की माझ्या बहिणींचा आशीर्वाद एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि आता भाऊन बोल भाऊनी सांगितलं की आपली जात ही शेतकऱ्यांची जात आहे काँग्रेसवाल्याने आजपर्यंत राजकारण फक्त जातीपातीचं राजकारण केलं बगल बच्चांचं राजकारण केलं पण मी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही कारण की माझ्यावर संस्कार हे राजकीय संस्कार माझे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचे संस्कार माझ्यावर होते ज्या मुंडे साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं ज्या मुंडे साहेबांनी या मतदारसंघा जवळ देशभर निर्माण केली त्या मुंडे साहेबांनी या मतदारसंघाची जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली त्या दिवसापासून मी माझ्या या रेणापूर तालुक्यातील जनतेची सेवा करण्याचं अंगीकारलं आणि ते काम करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करतो आज मी माझ्या रेणापूर तालुक्याला काय देऊ शकलो याच्यापेक्षा रेणापूर तालुक्याने जे मला दिलंय ते मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही एवढं मला रेणापूर तालुक्याने प्रेम आणि आशीर्वाद दिला आज मी वीस वर्ष झालं राजकीय जीवनामध्ये काम करतोय दोन हजार तीन साली म्हणून भाऊ मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार चार साली मुंडे साहेबांची विधानसभेची निवडणूक लागली आणि दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ वेगळा झाला मुंडे साहेबांनी मला मी नवीन असताना सुद्धा त्या रेणापूर तालुक्याची जबाबदारी माझ्यावर दिली आणि त्यावेळेस मी रेनापूर तालुक्यामध्ये काम करतोय मुंडे साहेबांनी दाखवून दिलेल्या रस्त्याने जाण्याचा दा प्रयत्न करतोय मी मान सन्मानाचा विषय कधी करत नाही माझ्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न सुटला पाहिजे माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस आधी अडचणीचा असेल त्याची अडचण सुटली पाहिजे त्याला न्याय दिला पाहिजे त्याच्या गावामध्ये विकासाचं काम झालं पाहिजे तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे कुठल्या पक्षाचा आहे हे कधी बघितलं नाही जे पद्धत मुंडे साहेब वापरत होते त्या पद्धतीने मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि याचे साक्षीदार आपण सगळेजण आहात एक विचार करा एकदा माणूस निवडणुकीत पडला की पुन्हा मतदारांना शिवाय देतो देतो का नाही मी एवढं केलं मी तेवढं केलं अरे पण ज्या मतदारांनी मला समजा पहिल्या निवडणुकीमध्ये दोन हजार नऊच्या चौसष्ट हजार काहीतरी मतं पडली ज्या चौसष्ट हजार लोकांनी मला पाठीमाग आशीर्वाद उभा केला त्या लोकांसाठी तरी संघर्ष करणं हे माझं कर्तव्य असतं म्हणून मी संघर्ष करत राहिलो दोन हजार चौदा साली बोलून एक्क्याण्णव हजार मतं पडली जर मी तिथं दोन हजार सोडून दिलं असत एक्क्याण्णव हजार लोकांनी मला आशीर्वाद दिला असता का एक्क्याण्णव हजार लोकांच्या साठी संघर्ष करत राहिलो आणि आप योगाने आपली सत्ता या महाराष्ट्रामध्ये आली आणि या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार बहुमताने आलं आणि त्या सरकारमध्ये आपल्या लोकनेत्यांचे कन्या पंकजाताई ग्रामीण विकास मंत्री झाल्या त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आणि दोन हजार एकोणीस ला प्रचंड असं वातावरण आपल्या भारतीय जनता पक्षाचा होतास होत आणि या वातावरणाला घाबरून या भ्रष्ट काँग्रेसवाल्यांनी भ्रष्टाचाराच्या जा पैशाच्या जोरावर ही मतदारसंघ विकत घेण्याचं पाप केलं आता बळवून भाऊ सांगितलं की उद्धव ठाकरेंना विकत घेतलं बळवून भाऊ सव्वाशे कोटी रुपयाला विकत घेतलं शंभर कोटी रुपयाचा एक बंगला त्या उद्धव ठाकरेंच्या मुलाच्या नावाने दोन महिन्यामध्ये त्या मुंबईमध्ये रजिस्ट्री करून त्या धीरज देशमुखच्या शासनाने दिला उमेदवार सुद्धा देशमुखच दिला पाहिजे म्हणून ते पंचवीस कोटी दिले आणि उमेदवार सुद्धा मॅनेज करून घेतला अशा पद्धतीने मतदारसंघ विकत घेतला माझं त्यांना आजही चॅलेंज आहे की तुम्ही अजूनही सांगितलं नाही तुम्ही कुणाच्या विरोधात निवडून आला होता कुणाच्या विरोधात निवडून आले होते तुम्ही नोटाच्या विरोधात एकदा तरी सांगितलं का तुम्हाला जर तुम्हाला रमेश कराडची एवढी भीती वाटत होती तर आता सुद्धा बोलून आम्हाला हिरवलं पडल्यानं कुठं मला चॅलेंज होऊ शकते का कुठं आव्हान देऊ शकतो का अरे पण जनतेने ठरवल्यानंतर भल्या भल्यांची पाठ लावण्याची जनता राहत नाही हे जनतेने तुम्हाला दाखवून दिलं आता माझ्या सांगितलं की उसाच्या नावाना दडपण घालतात माझ्या रेणापूर तालुक्यातल्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो ते आता रमेश कराड आमदार आमदार नसताना यांची फेफरी गुम करत होतो आमदार नसताना सुद्धा या मांजरा कार्यक्रमा पुढे उभारण्याचाही विचार केला नव्हता हो सदोतीस वर्षामध्ये मांजरा कारखान्याच्या गेट वर कधी आंदोलन झालं नव्हतं हो पण याच रमेश कराडने हजार शेतकऱ्यांना घेऊन त्या कारखान्यावर आंदोलन केलं आणि आम्हाला एफ आर पी प्रमाणे पैसे मिळाले पाहिजेत म्हणून आंदोलन केलं आणि यांना एफ आर पी द्यावी लागली आता आमच्या ऋषिकेशनी सांगितलं की पहिले उचल सत्तावीसशे रुपये आणि पुन्हा तीन हजार सत्तावीसशे जे बोर्ड लावले पहिले उचल सत्तावीसशे देणार सहकार म्हणून

एफ आर पी किती काय भावना देते आपल्याला काय रिकव्हरी दाखवते ज्यावेळेस एफ आर पी देणं बंधनकारक नव्हतं त्यावेळेस आपल्या कारखान्याची रिकव्हरी तेरा साडे तेरा चौदा पर्यंत होती एफ आर पी देणं बंधनकारक केल्यावर यांची रिकव्हरी दहाच्या मध्ये काय आली हो याचा कधी कुणी विचार केला का माझं जाहीरपणे सहकार्य आव्हान आहे तुम्ही आता बघून आपण चिंचोरीला सभा घेतली मग एक आनंद आले की त्याला उत्तर सभा घेणार आहेत मध्ये अरे तुमच्या चिल्ल्या पिल्ल्यांना कळायला सांगता हिंमत आहे त्या रमेश कराड समोर सोगर समोर या एका स्टेजवर बोलो सहकार मर्षी आज तुम्हाला चॅलेंज आहे की तुम्ही आमचं गेल्या पाच वर्षामध्ये जे दुबाडून खाल्लंय आमच्या ऊसाचा भाव जो दुबाडून खाल्लाय त्याचे पैसे आम्हाला कधी देणार आहात जर तुम्हाला या वर्षी तीन हजार भाव परवडला तर मग गेल्या वर्षी का नाही परवडला त्याच्या चार वर्षाबद्दल का नाही परवडला साखरेचा भाव तर गेल्या पाच दहा वर्षामध्ये जर विचार केला तर पस्तीस रुपयापासून चार हजाराच्या मध्येच आहे कधी अडतीस रुपयावर भाव गेला नाही मग आताच तीन हजार का परवडतोय याचा अर्थ तुम्ही आम्हाला लुबाडून खाल्लाय आणि आमच्या लुबाडलेला दाम तुमच्याकडून वसूल केल्याशिवाय हा रमेश कराड गप्प बसणार नाही आज तुम्ही एवढं नाक वरकून तोंड सांगताय आम्ही तीन हजार भाव दिला उपकार केला का या साखर कारखानदारांनी सहकार मर्शींनी आमच्या रे मांजरा कारखान्यामध्ये साडेसात टक्के पाचक कपात केली तुमच्या रेनाने साडेपाच टक्के केली कोणी विचारलं का कुठल्या के के नियमात केली कुठल्या अधिकारात केली जवळ आम्ही आवाज उठवला तेव्हा या सहकार मशींना असं जाग आली की आता हे गोष्ट आपल्या अंगलट येते म्हणून त्यांनी काय पत्रक काढलं की आम्ही शेतकऱ्यांचा सण गोड व्हावा म्हणून पाचक कपातीची रक्कम त्याच्या खात्यावर वर्ग करतो पण माझं सहकार मर्षींना आव्हान आहे की तुम्ही कुठल्या अधिकारात कपात केली हे शेतकऱ्यांना सांगा कुठल्या देशमुखांची कारखानदारी नाही आणि जर आमच्या शेतकरी सभासदार मालकाला तुम्ही अडवणूक करत असाल तर इथून पुढच्या काळामध्ये ती अडवणूक आम्ही होऊ देणार नाही आता भाऊन भाऊ सांगितलं की आता प्रत्येक महिन्याला किती टन उजगाळ झाला कुठल्या समस्या शेतकऱ्याचा याचा हिशोब हा रमेश कराड कारखान्यात जाऊन घेणार आहे तुम्ही घाबरू नका तुम्ही फक्त साथ द्या त्यांना एका लाईनीमध्ये आणायचं काम हा रमेश कराड करेल कारण की रमेश कराड कोणाचा मिंदा नाही रमेश कराड मी तुमचा मिंदा आहे तुमच्या आशीर्वादाचा मिंदा आहे तुमच्यासाठी संघर्ष करणं हे माझं कर्तव्य आहे आणि शेवटपर्यंत जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझ्या सर्वसामान्य अठरा पकड जाती धर्माच्या गोरगरिबांच्या हक्कासाठी आणि विकासासाठी हा रमेश कराड संघर्ष करणार आहे रमेश कराडला काय मिळाल्याच्या पेक्षा मी माझ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला काय देऊ शकलो याचा विचार करून आजपर्यंत राजकारण आणि समाजकारण करणारा आहे मी ज्यावेळेस सुरुवातीला बहुन गळून नाराजी झाडं दिली त्यावेळेस माझी चेष्टा केली गेली एका नारळाला नारळ लागणार आहेत का व काही बी आले ते तुमच्याही गावात बोलले असतील त्याच्यानंतर आम्ही गेल्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही मृदंग दिले आज साडेपाचशे भजनी मंडळाला मी ताळ मृदंग वाटला त्याची चष्टा केली गेली लि कुठे भजनाने कुठे कीर्तनाने जनता सुधारणा अरे देशमुखांना हो, तुम्ही आमची पिढी बर्बाद करण्याचं पाप करताय आणि ते कुठं ना कुठं तुम्हाला फेडावं लागणार आहे आम्ही आमच्या भजनी मंडळाला का साहित्य दिलं तर माझ्या गावामध्ये एकोपा राहिला पाहिजे माझ्या गावामध्ये आपुलकी राहिली पाहिजे माझ्या गावामध्ये आपण भावना राहिली पाहिजे माणसा माणसामध्ये समाजामध्ये समाजा एकीचं वातावरण राहिलं पाहिजे म्हणून हा आम्ही संप्रदाय आमचा संप्रदाय टिकला पाहिजे आमचा संप्रदाय वाढला पाहिजे आणि ज्यावेळेस कोविड झाला त्यावेळेसपासून संप्रदाय वाढला का नाही आपला मामा फक्त वाढला का नाही आता भजन कीर्तनाला माणसं येलीत का नाही ग्राम कथा लावा कुठली भागवत कथा लावा मोठ्या प्रमाणामध्ये माणसं यायला लागली काय यायला लागली हो या जगामध्ये काहीच कुणाचं कुणी नाही या जगामध्ये परमेश्वरच वाचू शकतो हे ज्यास आपल्याला पटलं कोविडच्या काळामध्ये बापाचं तोंड मुलाला बघता आलं काचं तोंड बापाला बघता आलं काच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतात आणि त्यावेळेस या कोविडच्या काळामध्ये हेच आपले देशमुख कुठं होत कुठं होत काय केलं तुमच्यासाठी त्यांनी या रमेशकरांनी चारशे साडेचारशे बेडचं हॉस्पिटल चालवलं याच रमेशकरांनी सत्तर हजार गोरगरिबांना अन्नधान्याचे किट दिले याच रमेशकरांनी आमच्या अंगणवाडी सेविका से, असतील आमच्या गावातल्या आरोग्य सेविका असतील से, यांचा आज मान सन्मान केला जणांना पेशंटला कसं औषध मिळेल कसं काय देत मदत तर देईल ते करण्याचा प्रयत्न केला माझ्या स्वतःच्या इथून मी जवळपास रोज पाच हजार लोकांना डबे देण्याचं काम केलं कुठे होते देशमुख आणि आज सांगतात की आम्ही तुमचे तारण हार माझं त्यांना सवाल आहे तुमच्या सगळ्या माझ्या जनतेला सवाल आहे की तुमच्या गावात रेणापूर तालुक्यामध्ये पाकिटे कुठून आले निवडणुकीच्या काळात कुठून आले कुठल्या कारखान्यानं आले कार का। रेना कारखान्यावर बाबरगावचं सोयाबीन केलेलं होतं का होत का सोयाबीन मग रेना कारखानून पाकिट इथं कश काय आलं ते पाकिट आपल्या ऊसामध्ये काटा मारलेलं होते ते पाकिट आपल्या ऊसामध्ये भाव कमी दिलेलं होतं ते पाकिट आपलं पाचट कपात केलेलं होतं ते पाकिट आपलं ऊस आडून ऊसाचा रिकव्हरी चौदा जरी आली तर दहा दाखवलेलं रिकव्हरीचं पाकिट होत आणि मी सगळ्यात सगळ्यांना सांगितलं होतं की पाकिट खुशाल घ्या पाच म्हटले तर दहा मागा दहा दिले तर पंधरा मागा त्यांनी पाच हजार सात हजार दहा हजार ते पाकिट दिले कुणाच्या हातान दिले हो कर्मचाऱ्याच्या कर्मचाऱ्याला पगार किती दहा दा वर्ष झाल्यानंतर मांजरा कारखान्याचा कर्मचाऱ्याला आता नऊ हजार दहा हजार बारा हजार पगार आहे त्या बिचाऱ्याला पोटासाठी ते पाकिटे वाटले पण त्या पाकिटामध्ये पाच हजार आले तुमच्याकडे तीन हजार आले का दोन हजार आले त्या पाकिटामध्ये गर्दी झाली का नाही काँग्रेसवाल्याची सवय आहे मड्याच्या टाळूवरच दोन्ही खरारी अवलाद ही काँग्रेसवाल्याची अवलाद आहे ही त्या रेणुका देवी मंदिराला मी सात कोटी रुपये आणले तिथंच आपण का काळाराम मंदिर आहे त्याला सव्वा दोन कोटी रुपये आणले बालाजी मंदिर आहे सव्वा कोटी रुपये आणले माझ्या निवडीमध्ये निळकंठेश्वराचं पुरातन मंदिर आहे त्याला दोन कोटी रुपये आणले घातेगाव मध्ये आमचं दुसरं राधाकृष्ण मंदिर आहे त्याला दोन कोटी रुपये आणले जिथं जिथं आपल्याला निधी आणता येते आणण्याचं काम केलं आणि त्या गावाचा त्या गावाचा विकास करण्याचं काम केलं पण या काँग्रेसवानी सत्ता भोगली कुणासाठी भोगली काय तुम्ही विकास केला आज माझं तळणीकरांना आव्हान आहे तुमच्या गावामध्ये काय विकासाचा निधी आला काँग्रेसच्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसच्या आमदाराच्या गावचा रस्ता माझे आमदार आमच्या चिंचोलीच्या जवळचे आमदार आहेत त्यांच्या गावचा रस्ता सुद्धा या रमेशकरांनी मुख्यमंत्री ग्राम सडक मधून केला आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक ही योजना चालू झाली बळून जाऊ योगायोगाने आपल्या लोकनेतेच्या कन्या पंकजा विकास मंत्री होत्या महाराष्ट्रामधला मारा पहिला रस्ता आपला रेनापूर ते बाला चौदा किलोमीटर रस्ता आपण मुख्यमंत्री ग्राम सडकच्या माध्यमातून केला तो रस्ता कधी मुंडे साहेबांनी मुर्माचं टोपलं टाकलं होतं कधी टाकलं होतं नांबर त्याच्यावर मोर्माचं टोपलं सुद्धा टाकलं नाही अनेक विकासाच्या गप्पा मारतात आम्ही तुमचे कारण म्हणतात आम्हीच तुमचं सगळे करते करी ते म्हणतात अरे आमचा शेतकरी रात्र दिवस कष्ट करतो लेकडाच्या तोंडचा घास काढून माझ्या शेतात घालतो आणि त्या कष्टाचा दमोबदला मागतो काही उपकार करत नाही तुम्ही आम्हाला देत नाही याची जाणीव या देशमुखांनी ठेवली पाहिजे याची जाणीव या सहकार मर्शीने ठेवली पाहिजे जे मुख्यमंत्र्यांनी मला मिठी मारली वार वारे बहादार म्हणले मला मिठी मारली रो वारे बहादार म्हणले दस म्हणलं फिटलं माझं सगळं आता आणि माझी स्वप्न होत समजा मी दोन हजार चौदाला निवडून आलो असतो तो कुणाला पाडल होत देशमुखाला पाडणार होतो कमी त्रिमग्ना पाडणार होतो माझ्या हाताने यांचा पराभव होता म्हणून ही दोन हजार ची निवडणूक आपल्याला लढवता आली आणि आपण जिंकता आली दोन हजार ला जर यांनी माझ्यावर लढले असते म्हणून बघूत पंचवीस हजाराच्या पेक्षा जास्ती मतालाय त्यांचा पराभव आपल्या हातून होणार होता आणि आता सुद्धा तुम्ही जर पैशाचा पाऊस केला नसा ध्ये केला नसता तर आता पंचवीस हजार मतांनी तुमचा पराभव लिहिलेला होता पण तुम्ही पैशाच्या जोरावर काही गोष्टी केल्या आणि विशेषतः आंब्याच्या आडी लावली त्याच्यात दोनच आंबे नास्के असले तर सगळे आडी नाशली ते तसे दोन चार नास्के आपल्यात होते बरे झाले बिचारे गेले साडेसाती पण तिथं जाऊन गडीवर जाऊन काय सांगायचे आता आम्ही आला रमेश कार्डला कसंच निवडून ये कार्यकर्ता बोलून जाऊ तीनशे माता जेवढी रमेश कार्ड जात नाही मला दुसरा एक कार्यकर्ता राहतात दोन वाजता मी पैसे घेऊन फिरत होता गल्ली तिकडे जा तिकडे जा अरे जेवढे रमेश कराला मताधिक्य मिळाले तेवढं तरी तुमच्या पक्षाला मतं मिळाली का याचा विचार काँग्रेसने करावा आपण कुठली माणसं सांभाळतोय आपण कुठले कार्यकर्ते सांभाळतोय चार पैसे आले म्हणजे कार्यकर्ता मोठा होता असं नाही तर सर्वसामान्य गोरगरिबांच्या कामाला पडणारा कार्यकर्ता हा मोठा असतो कार्यकर्ता मनानं श्रीमंत असला पाहिजे कार्यकर्ता पैशाने श्रीमंत कधीच होऊ शकत नाही आणि माझा कार्यकर्ता मनानं श्रीमंत कार्यकर्ता त्यांची दोन एकर चार एकर जमीन नाही तो कार्यकर्ता त्या गावाच्या प्रस्थापित भागात संघर्ष करतो आणि आज अनेक गावामध्ये बोलून भाऊ ग्रामपंचायत आपल्या आहेत सोसायटी आपल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के ग्रामपंचायती सोसायटी आपल्या झाल्या पाहिजेत याच्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि जिथं जिथं माझी ताकद लागेल तिथं मी ताकद द्यायला तयार आहे तुम्ही काळजी करू नका तुम्हाला आरं म्हणलं तर कार म्हणण्याची हिंमत ह्या रमेश कराडमध्ये तुम्ही घाबरायची गरज नाही त्याचं पहिलं कसं होतं बळून जाऊ त्याच्या सभेला गेला का याचा ऊस आडवा त्याच्या सभेला गेला का रस्ता आडवा त्याच्या सभेला गेला का आज निराकरी अडचण करा बाकीच बांधणा उद्या द्या एकानं बायकोकडून उभारायचं एकानं नवऱ्याकडून उभारायचं एकाकडून पोरांना करून उभारायचं एकानं बापाकडून उभारायचं ही खेळी त्या काँग्रेस आजपर्यंत केली पण इथून का पुढच्या काळामध्ये ती खेळी आम्ही सोडू देणार नाही त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक तीन महिन्याला जनता दरबार घेणार जाऊ प्रत्येक तीन महिन्याला प्रत्येक तालुक्याला आपला जनता दरबार राहील त्याच्यामुळे माझ्या सगळ्या रेणापूरमधील माझे खरोळा आणि सर्कल सर्कलमधील आणि माझ्या रेणापूर शहरातील सगळ्या माझ्या वडीदारा लो माणसांना लोक माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विशेषतः माझ्या माता भगिनींना हात थोडं विनंती आहे की तुम्ही अर्ध्या रात्रीला मला सांगा लाजू नका भेऊ नका जे जे तुम्हाला मला तुम्हाला मदत करता येईल ते करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन एवढंच या प्रसंगी बोलतो परत एकदा सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी